नमस्कार मैत्रिणींनो, मुलांनी रविवारच्या सुट्टीत छान अशी रेसिपी बनवली. आज मुलांची धमाल मस्ती आणि त्यांची चुलीवरची रेसिपी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वांनी मिळून छान अशी रेसिपी बनवली आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पाहूयात काय बनवले मुलांनी.
गाईज, तुम्ही बघू शकता आहे देवांश. पपिया, ए पपिया, इकडं बघ इकडं.
बघ, हे बघ, व्हिडिओ मध्ये बघ. हाय कर, हाय.
गाईज, आज आम्ही बटरफ्राय करणार आहोत आणि आम्ही आता या- आता आम्ही बटर आणायला जात आहोत. हॅलो.
आम्ही इथे आणलेली आहे बटर. हे बघा, आता आपण घेऊया, कसं करायचं ते बघूयात. पण अगोदर त्यासाठी आम्ही एका मोठ्या पातेल्यात करणार आहोत. त्या पातेल्याला आम्ही माती लावून घेतलेली आहे. ते करण्यासाठी आम्ही पहिले ते बटर फोडून घेणार आहे. सगळे घरात येत आहेत आणि आम्ही ते गोल राऊंडमध्ये बसून ह्या कढईमध्ये बटर फोडणार आहे.
गाईज, आता आम्ही इथं बटर फोडून घेत आहोत. आणि तुम्हाला नाही उघडत आहे. असं नाही करायचं गाडीला बिला.
अख्खा हात भरतोय. सगळ्यांना दाखव.
इथं आम्ही बटर फोडून घेतलेली आहे.
आमची बटर इथे फोडून झालेला आहे आणि आम्ही आलेलो आहोत चूल पेटवायला. तर पायल इथं चूल पेटवून घेतीये.
आपण चूल पेटवून घेऊयात.
खूप वारे त्याच्यामुळे ह्याला लागत नाही डायरेक्ट, म्हणून आपण ह्या कागदाला लावून घेऊ.
स्वराच्या हातात धर.
ही आहे स्वरा. मागच्या दोन व्हिडिओमध्ये नव्हती, पण ह्या वेळेस आलेली आहे. ती खूप बिझी असते कामात, म्हणून तिला आजकाल यायलाच भेटत नाही. हो की नाही ग? बघा, हा म्हणते ते.
हा.
आणि पायला एक काय लावता येई ना.
अरे अरे, हलतेतलंय.
पकडे मी लावते.
नाही तर गाईज, मला इथं माचीस पेटी पेटवता येत नाहीये.
तुम्हाला येतं काय दुसरं करता?
हे हे विजली आहे.
चला, माझी एका मिनिटात पेटलेली नाहीये. वाऱ्यामुळं सगळं विजतंय.
काय करायचं आता बघा ना. गाईज, आमची चूल पेटलेली पण ती विजली, कारण की आमच्या आमच्या टीम मधला एक मेंबर रडत होता. त्यामुळे आमचं सगळं गोंधळ.
इथे चूल पेटलेली पण परत विजलेली आहे, कसं तरी पेटलेली हो. आम्ही इथे परत पेटवत आहोत. पायल प्रयत्न करतील पण पायलचे प्रयत्न काय सक्सेस होत नाही.
मी करू का?
तुमची काही गरज नाही ना. इथे फक्त आणि फक्त आम्ही तिघीच आहोत, बाकी कोणीच नाहीये. बहुतेक कोणालाच साच आम्ही बटरफ्राय करणार तो कोणालाच खायचं नाहीये वाटतं. सगळ्यांना ॲक्च्युली खायचं आहे, पण ते ना फक्त हादडायला येणार आहे. पायल आज आमची अख्खी माचीस संपवणार आहे. चला, शेवटी लागलेली आहे.
अनु
जाण आणि सगळ्यांना बाहेर बोलवत जाते, माती लावली ते.
कोणचं कोणचं
बघा, चूल विजू नये म्हणून आमचे काय काय प्रयत्न चालू आहे. अहो गाईज, आम्ही काय करू तुम्हीच सांगा हो पटकन. आमच्या इथं चूलच पेटत नाहीये.
कुठं ठेवू आता दीदी? याच्यावर ठेव.
बघा, अजून चुलीचा तपास नाही, नाही पातेला आणलं येडीच आहे.
तिला ठेवलेला आहे, पाहूयात आता पेटते की नाही.
चला तर पाहूया आपण पेटते की नाही.
अहो दीदी पेटवा ना.
पातेल्यामुळं तेवढाच थोडासा आडूसाही भेटेल आम्हाला. पण इथे तर काय अजून मी तर मी ट्रायल करते पेटते की नाही चूल, पण इथे लगेच पेटते आणि लगेच विजतीये.
तर ही पेटली नाहीये.
काय करू आम्ही?
मला तर वाटतंय हे आपण मागच्या साईडने पेटवायला पाहिजे. विजू नाही म्हणून आम्ही काय काय करायचं सांगा ना गाईज.
कागद आणा रे, कागद आणा, पुठ्ठा वगैरे आणा. बघा गाईस, परत विजली आहे, पण ती काय पेटना हो चूल. हे बघा, स्वरा पेपर घेऊन आलेली आहे.
गाईज, तो आता मी मागच्या साईडने ट्राय करत आहे.
हा अद्विक आहे, मगाशी इतका रडत होता ना, पण तेव्हा नेमकं शूट करायचं राहून गेलं. खूप रडत होता बिचारा. का रे बंद केला? अरे बस,
हाय गाईज.
आता आपल्याला बटरफ्राय करायला घ्यायचं आहे. गाईज, फायनली आमची चूल पेटलेली आहे पूर्ण परफेक्ट. बघा इथं कसं आहे ना, फक्त त्या स्पीकरची पडलेली आहे.
हाय. पुन्हा बदल. साई साई.
आद्विकने आणलेला आहे थर्माकॉल.
इकडे दाखव, इकडे दाखव, हे बघा.
मग मी थर्मोकॉलला फोन करणार आहे.
तोंड बघा, हे बघा, हे बघा, ही पिन खोचली की स्पीकर चालू होते आमचा.
हम्म थांबा, पहिले आमच्या इथं स्पीकर चालू होत नाही, तर आता कसं होतं ते बघूया.
तू गेल्यानंतर लय खेळ.
हे बंद झाला. अरे अगोदरच एवढं
अरे अरे अरे. नंतर पण द्या.
बॅटरीच केलं मी. गाईज, आम्ही त्यासाठी बाहेर बटर घेऊन चाललेलो आहोत.
स्वरा एवढं तर आता हे कर बाई.
पायल एक कढई आणि मी एक ताट घेतलेलं आहे आणि आमच्यासोबत मम्मी पण येते.
दिसली का?
मागासपासून एवढी चालू होती.
काय त्यात कचरा गेलाय वाटतं ते घटक.
लाकडं आणा रे. आल्या काकू.
ते पुसायला लागल ना रे, चालू.
त्यासाठी आपल्याला याच्यात अर्धी वाटी तेल टाकायचं.
तसा वितून चांगलं.
बरं झालं, बंद झालं.
अगं आता इथं तेल तापलेलं आहे, तेल गरम झालंय. आता यामध्ये एक चमचा जिरे मोहरी टाकायची. आता जिरे मोहरी टाकून झाली आहे. आता यात मसाले टाकायचे. तर इथे आम्ही किती मसाले घेतले हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आणि यात लगेचच मी बटर टाकून घेतले आणि हे पातेलं खाली घेतलं, कारण पातेलं करपलं असतं आणि मसाले करपून गेले असते, त्यामुळे लगेचच पातेलं खाली घेऊन हे बटर सर्व मसाल्यात मिक्स करून घेतलेत. आणि आता इथे तुम्ही पाहू शकता मुलांची काय गडबड चालली आहे. पुन्हा आणखीन काड्या वगैरे जमा करतायत.
इथं इथं आपण आता ते मिक्स
तर आता इथे छान असं मिक्स करून झाल्यावर पुन्हा एकदा थोडंसं गरम करून घेतलंय. एक चार ते पाच मिनटं छान बटर परतून घेतली की छान खरपूस लागतात, सर्व मसाला एकसारखा लागतो.
आणि आज किती बसलं
तर इतका डेंजर धूर झालता, सगळे खो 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 करत होते.
आणि मसाल्याच्या ह्याने तर अजूनच खोकला येत होता.
इथे आपला बटर फ्राय एक नंबर होणार आहे. तुम्ही बघू शकता कसं झालेलं आहे.
कोणाचं काय तर कोणाचं काय चाललेलं आहे.
हा ना,
आता तिकडे बघा, विघ्नेश, साईनाथ आणि आद्विक ते दोघं ती मशीन नीट करत आहेत.
बघू शकता इकडे कडेला किती मस्त भारी शेत आहे. वर इकडे भंगारवाल्याचं दुकान पण आहे.
बटर पडली खाली, ती गोळा करा.
हे
खाली पडलेली बटर आम्ही कुत्र्यांना टाकणार आहोत.
आमच्या इथे खूप कुत्री आहेत.
स्वर ते खालची उतर आणि खालची काढ बटर आणि शेरेल टाक. पुढे
आमची दीदी क्लासला चाललेली आहे.
अक्षर.
ए चली तर इथे छान मसाला असा मिक्स करून झालेला आहे. आता हे आम्ही एका कढईत काढून घेऊन आता दुसऱ्या बॅचमध्ये त्याच पद्धतीने त्याची फोडणी करून घेणार आहे.
बघा, आमचं एका पातेल्यात एवढं बसत नाहीये, म्हणून आम्ही हे जेवढं झालंय तेवढं एका कढईमध्ये काढतोय आणि मग तसंच सेम प्रोसेस दुसऱ्याला करायची आहे. आता आम्ही ह्याच्यात टाकून घेतोय.
हे एका कढईत उतरवत आहोत.
वाव, मस्त झालेला आहे. आता असंच सेम हेही करून घ्यायचंय. आम्ही जात आहोत परत तेल आणि ते आणायला, तेल आणि मसालाच.
हे धर, हे घरात
स्वरा आणि मी चाललेलो आहोत.
मी पण येत आहे का?
चला तर आपण घेऊयात. आम्ही आलेलो आहोत घरात. आम्ही इथं तेल घेत आहोत.
तेल तू घे ना, मला तेलाचं कडचं अगं राहू दे.
आम्ही ते सगळे जेवढे मसाले लागणार आहेत मग असे घेतलेले तेवढेच सगळे घेतोय. हा पण घेतलेला ना?
हो. सांबर मसाला.
आता आम्ही घेणार आहोत बेडगी आणि चाट मसाला.
बेडगी. बेडगी.
हे बघा, हा आहे आमचा चाट मसाला.
जमी फ्रुट्स वर पण.
मी आता सेम तशीच प्रोसेस इथे करत आहोत. तुम्ही बघू शकता, अगोदर जे कढईत केलं तर ते झालेलं आहे, ते एका बाजूला ठेवलेलं आहे आणि हे आहे दुसरं.
सेमच केलंय पण एका कढईत.
कसं बोलती दुसरं?
घेऊन आलेले आहे पेपर. थोडीशी काग विजलेली आहे, आपण अजून लावूयात.
First batch, second batch.
इथे पूर्ण मिक्स करून झालेलं आहे.
आता हे आपण पातेल्यामध्ये टाकून देऊया.
देऊया.
काटा चमच आणि काटा चमच.
काटाचा चमच. चम्मच काटा.
वरून ठेवू दे.
मी सगळ्यांना आपापल्या घरून डिश आणि चमचा आणायला सांगितलेलं आहे.
कुठे गेला?
तर इथे सगळ्या बटरांचं करून झालेलं आहे आणि आता आम्ही इथलं उरकायला घेणार आहे.
बटर मसाला बटर करून झाले. बटर मसाला.
मसाला बटर.
बटर फ्राय करून झालेला आहे. इथलं आम्ही सगळे उचलत आहोत, म्हणजे चुरकत आहोत.
आणि मी सगळं आहे.
ए उठा रे, उठा उठा. ही आहे आमची शेरूची बहीण. हाय, खूप लाडात आलेली आहे बघा. ती म्हणजे मला पण द्या ना खायला, तुम्ही एकटे का खाता? काय ग, तुला पण भूक लागली?
ही आहे माझ्या शेरडीची बहीण.
झाली भांडणं सुरू झाली बघा. का चिक्कू सगळं बनवून झाल्यावर बावळट आलाय.
मी तर सायकल खेळत होतो माझ्या दादाची. बोल.
हा सायकल खेळायला मग इथं काय कशाला आला मग? बसायचं ना सायकल खेळतच.
विटीचे दोन तुकडे झाले आहे बघा.
विचारायला बसून येते आता.
पण काय गरज होती का? इथं आम्ही सगळे बनवत होतो ना.
दादा अशी सायकल टुर्र
अ उठा ओ, तुम्ही तिघांना उठा
उठा उठा, दिवाळी आली, मामाला लुटायची वेळ. माझ्या पप्पाला लुटते शेंबडी.
उठा उठा.
लुटायची वेळ झाली. उठा उठा, दिवाळी आली,
उठा उठा.
कार्तिकी आली. तिकडचं जात इकडे सगळं उडतं यार.
अरे पण उठ ना आता तू.
उठ ना आता, खायचं नाही का? चांगलं लागते का आज ते?
हा मग तुझ्या दीदीने काढलं तर दीदीला जाऊन विचार कसं लागते ते. विघ्नेश उठ रे,
रिपेअर विघ्नेश रिपेअर.
घेतली
जा आत्याला सांग जा.
घेतली का रे राईट?
ओम बूम नमः रिपेअरिंग.
विघ्नेश
सर्व मंगल मंगल स्वे याला म्हण.
इकडे बघ एकदा.
अरे रे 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 रे.
बसणे काय इकडचं घे ना तो करून. सगळ्यांना वाढत आहे.
हे पकड पाय.
माझं आहे का?
हा तो तिकडचा तुझा.
हा, आरुषी कशी? आरुषी
आरुष आली की त्याला द्यायचं ना, तिने नाही दिलेत पैसे. तुझी मम्मी म्हणते ती नाही आणणार.
रविवारची संडे, संडेला त्यांना सुट्टी असते.
हा.
ते संडेला शाळा असते आणि सॅट कार्तिकी आली, भजन ऐकायची वेळ झाली. कार्तिकी आली, भजन ऐकायची वेळ झाली.
तर इथे तुम्ही पाहू शकता मुले किती एन्जॉय करत आहेत आणि किती छान सर्वजण एकत्र मिळून त्यांची रेसिपी सादर करून मस्त असे सर्वजण एकत्र मिळून खात आहेत.
ते बघ ते.
तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आमच्या ह्या मुलांची धमाल मस्ती, मजा आणि त्यांची ही रेसिपी कमेंट करून नक्कीच सांगा. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया आपण मुलांची मजा मस्ती आणि त्यांची चुलीवरची रेसिपी पाहण्यासाठी. धन्यवाद.